थांबा थांबा मॅडम.
प्रतीक हा घे ना.
कार्यक्रम इथे पार पडला गेला झाला.
थांबा एक मिनिट,
महिला सबलीकरण आणि महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं त्याच्यासाठी शिलाई मशीन हा अतिशय उत्तम कार्यक्रम त्यांनी घेतला.
पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या.
त्याला मार्गदर्शक निलेश लंके प्रतिष्ठाननी झालेला आहे. एकत्र मिळून रोहिणीताई आणि या सगळ्यांच्या वतीने हा कार्यक्रम.
ताई, आज जर बघितलं तर महिला सबलीकरणामध्ये या ठिकाणी महिलांनी दारू आणि ड्रग्जवरती आक्षेप घेतलेला आहे. काय भावना व्यक्त कराल?
भावनाताईंच्या नेतृत्वाखाली या सगळ्या आमच्या महिला भगिनी इथे कार्यरत आहेत आणि महिलांनी एकच मागणी केली की महाराष्ट्र सरकारच्या वर्तमानपत्रात बातमी अशी आली होती, त्या महिला सांगत होत्या की वर्तमानपत्रात बातमी आली आहे की नवीन दारूची दुकानं महाराष्ट्र सरकार देणार आहेत, तर सगळ्या महिलांनी अशी मागणी केली की नवीन दारूची दुकानं करू नका आणि ड्रग्सच्या बाबतीत महाराष्ट्र सरकारने याच्यात काहीतरी लक्ष घातलं पाहिजे, नाहीतर पुढची नवीन पिढी ही प्रचंड अडचणीत येईल, असं एक आई म्हणून इथल्या सगळ्या महिला भगिनींनी याचा प्रचंड विरोध केला.
महाराष्ट्राच्या अधिवेशनामध्ये
ताई, का आजच्या भाषणामध्ये तुम्ही अ, मुलींसोबतची चर्चा सांगितली चालू आहे.
चालू आहे, थांब.
विरोध झालाय मला वाटतं, म्हणजे मी जे तुमच्या चॅनलवर पाहिलं त्याच्यात विरोध झालाय बऱ्याच मी अशा कुठल्याही ज्याच्यात कुणालाही मोकळा श्वास घेता येणार नाही आणि एका सशक्त लोकशाहीच्या विरोधात जो जो कायदा असेल त्याच्या विरोधात मी आहे.
बातम्या पाहून या मग.
मुख्यमंत्र्यांनी आता ते वक्तव्य केलंय की तीनच्या भाषा म्हणजे तिन्ही भाषा महाराष्ट्रामध्ये बोलल्या पाहिजेत आणि इंग्रजीला पाठिंबा देता हिंदीचा अपमान केला तर ते आम्ही सहन करणार नाही.
मला नाही माहिती, मी ऐकलेलं नाही स्टेटमेंट एकतर. आणि पाचवी नंतर सगळेच हिंदी शिकतात, तीन भाषा पाचवी नंतर आहेत ना ऑलरेडी सगळ्याच राज्यांमध्ये, तसं आपल्याच राज्यात आहे.
हनी ट्रॅपचा मुद्दा गाजतोय महाराष्ट्रामध्ये, सरकारकडनं कोणतीही भूमिका मांडली जात नाही.
मला असं वाटतं हनी ट्रॅपचं मला माहिती नाही काय विषय आहे, पण महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी यांनी याच्यावर स्टेटमेंट केलं पाहिजे. वारंवार हा विषय येतोय, जे काय खरं असेल ते महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री हे होम मिनिस्टर जी आहे त्यांनाच विचारणं संयुक्त आहे.
पण
जयंत पाटलांनी जो राजीनामा दिला त्यानंतर नवीन प्रदेशाध्यक्ष झाले, भूमिका त्यांची कशी असणार आहे, ती जबाबदारी स्वीकारणार.
कुठल्याही पक्षामध्ये दर तीन ते पाच वर्षांनी नवीन अध्यक्ष होतो. भारतीय जनता पक्षामध्ये बदल झाला, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झाला, काँग्रेसमध्ये झाला, ही प्रक्रिया असते.
एकीकडून एकीकडून अं, महिलांना पंधराशे रुपये दिले जातात आणि एकीकडून इकडे दारूची रेट वाढलेले आहेत.
आणि या तिन्ही पक्षांनी मध्ये हा बदल होतच राहतो.
त्या संदर्भात तो तो पक्ष तो घ्या, बरोबर आहे ना?
तुमचं पण जेव्हा प्रमोशन होईल तेव्हा दुसरा रिपोर्टर येईलच.
तो मुद्दा घ्या साहेब.
पंधराशे रुपये जे महिलांना मानधन दिलं जातं, आजच्या महिलांची मागणी आली की रोजगार द्या आणि त्या माध्यमातून कुटुंब सक्षम होईल.
हां,
काय भावना व्यक्त करा? राष्ट्रवादीची काय भूमिका असेल?
महिलांचं एवढंच म्हणणं आहे की एक तर सरकारने एकवीसशे रुपये करतील हे सांगावं, ते एकवीसशे रुपये करावे.
थांबा ताई, दोन मिनिट थांबा ना, थांबा ना.
आणि ड्रग्ज आणि दारू याच्या बाबतीत जो विचार तुम्ही स्वतः ऐकला की महिलांचं म्हणणं आहे की नवीन दारूची दुकानं नको असं महिला म्हणतायत आणि ड्रग्सच्या बाबतीतही प्रचंड ड्रग्ज हे राज्यात दिसत आहेत, मुलं त्याच्या आहारी जात आहेत, एक पिढी वाया जाईल, त्याला वाचवण्यासाठी सरकारने त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे अशी महिलांची अपेक्षा आहे.
हिंदीमध्ये
अनिल आपका जो.